नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Easy Teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण महिला व बाल विकास अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा तांत्रिक डायरी भाग एक म्हणजे तांत्रिक डायरीवरील प्रश्न आणलेले आहेत. भाग एक पहिला भाग आहे, तर तुम्ही हे स्किप न करता पाहून घ्या, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. आणि आपण आपल्या चॅनलला एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, ते पण I C D एससाठी खूप महत्त्वाची प्लेलिस्ट आहे, ते पण सर्व तुम्ही पाहून घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छोटे छोटे व्हिडिओ असतात, पण जास्तीत जास्त कंटेंट आपण एवढ्या कमी व्हिडिओमध्ये बनवलेला आहे, तर तुम्ही ते पाहून घ्या, प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या, म्हणजे तुमचे रिव्हिजन होईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही जॉईन करा, म्हणजे तुम्हाला जे टेलिग्रामवर नवीन अपडेटची माहिती दिल्या जाईल. आणि आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूयात तांत्रिक डायरीवरील प्रश्न भाग एक. प्रश्न पहिला, अंगणवाडीची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? तर उत्तर आहे एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षापासून अंगणवाडीची सुरुवात झाली. प्रश्न दुसरा, बालशिक्षणाला नवे वळण देणाऱ्या जगातील पहिल्या व्यक्ती कोण आहेत? म्हणजे बालशिक्षणाला नवे वळण देणाऱ्या जगातल्या पहिल्या व्यक्ती कोण आहेत? तर उत्तर आहे डॉक्टर मारिया मॉन्टेसरी या जगातल्या पहिल्या व्यक्ती आहेत. प्रश्न तिसरा, सन दोन हजार अठरा एकोणीसपासून पुढील चार वर्षाकरिता दरवर्षी किती अंगणवाडी केंद्राचे आदर्श अंगणवाडीत रूपांतर करण्यात येणार आहे? बघा, सन दोन हजार अठरा एकोणीसपासून ह्याच्यावर असा पण प्रश्न येऊ येऊ शकतो की कोणत्या वर्षापासून पुढील चार वर्षाकरता दरवर्षी किती अंगणवाडी केंद्राचे आदर्श अंगणवाडीत रूपांतर करण्यात येणार आहे? तर याचं उत्तर आहे पाच हजार अंगणवाड्या. किती? पाच हजार. प्रश्न चौथा, अंगणवाडी केंद्राचे शिक्षण आनंददायी व्हावे, तेथील सेवांचा दर्जा उंचवण्यासाठी कोणती योजना आख आखली आहे? म्हणजे अंगणवाडी अंगणवाडी जे केंद्र आहे तिथले शिक्षण दर आनंददायी आणि दर्जेदार व्हावे म्हणून तेथील सेवांचा दर्जा उंचवण्यासाठी कोणती योजना आखली आहे? तर उत्तर आहे आदर्श अंगणवाडी योजना. म्हणजे हे आदर्श अंगण अंगणवाडी योजना ही अंगणवाडीचे शिक्षण आनंददायी व्हावे म्हणून योजना आखली आहे. प्रश्न पाचवा, सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत कोणासाठी योजना आखण्यात आली आहे? म्हणजे सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो ही एक योज अंतर्गतची योजना आहे, त्याच्यामध्ये कोणासाठी योजना आखण्यात आलेली आहे? तर किशोरवयीन मुलीसाठी ही योजना आहे. कोणासाठी? किशोरवयीन मुलींसाठी, म्हणजे एस ए जी असं म्हणतात त्यांना, किशोरवयीन मुलींसाठी ही योजना आखण्यात आली आहे.
तर विद्यार्थी मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटत आहे, प्रश्न कसे वाटत आहेत, जर आवडत असतील तर पटकन लाईक करा. लाईक करायला कंजूशी करू नका. तुम्ही लाईक केलं की हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांकडं स्प्रेड होतो आणि तुमच्या अजून जास्त मैत्रिणींना याचा फायदा होतो आणि आम्ही जे मेहनत घेतो त्याचा पण आम्हाला कुठंतरी एक आनंद मिळतो की हा व्हिडिओ इतक्या इतक्या लोकांनी पाहिला आणि इतक्या जणांनी लाईक केलं आहे. तर मैत्रिणींनो, लाईक करा, लाईक करायला विसरू नका. प्रश्न सहावा, अंगणवाडी हा शब्द प्रथम कोणी आणला? तर अंगणवाडी हा शब्द प्रथम ताराबाई मोडक यांनी आणलेला आहे. प्रश्न सातवा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आरोग्य तपासणी, लसीकरण, पूरक आहार इत्यादी सेवांकरता कोणाची नेमणूक करण्यात आली? म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत म्हणजे बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आरोग्य तपासणी, लसीकरण, आरोग्य तपासणी, लसीकरण, पूरक आहार इत्यादी सेवांकरता कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? तर नेमणूक ही आशा वर्कर आणि अंगणवाडी कार्यकर्ती यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. प्रत्येक गावामध्ये ज्या आशा वर्कर असतात त्या आणि अंगणवाडी कार्यकर्ती या आरोग्य तपासणी करतात, लसीकरण म्हणजे करण्यास मदत करतात आणि पूरक आहार हे अंगणवाडी कार्यकर्तीचं काम आहे. आलं लक्षात? प्रश्न आठवा, ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आलेले लाडकी लेक योजनेचा उद्देश काय आहे? तर बघा, ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आलेली लाडकी लेक योजनेचा उद्देश आहे मुलींचे सक्षमीकरण करणे. तर आता ह्याच्यावर अजून एक प्रश्न विचारू शकतो की लाडकी लेक ही योजना कधीपासून सुरू करण्यात आलेली आहे? तर इथं उत्तर येते मग ऑक्टोबर दोन हजार तेवीस. म्हणजे एका प्रश्नामध्ये आपण दोन प्रश्न करण्याचा कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही हे पा म्हणजे नोट करून घ्या, कारण खूप महत्त्वाचे आहेत. याच्या बाहेरचं काही येत नाही परीक्षेला. प्रश्न असेच येतात, थोडेफार घुमून फिरून प्रश्न, एखादं वाक्यरचना बदलू शकते, पण प्रश्न याच टाईपचे येतात. प्रश्न नववा, महिला उद्योजकांसाठी कोणती योजना सुरू करण्यात येणार आहे? महिला ज्या उद्योजक आहेत त्यांच्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात येणार आहे? तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना ही योजना महिला उद्योजकांसाठी सुरू करण्यात येणार आहे. प्रश्न दहावा, जागतिक ग्रामीण महिला दिन कधी साजरा केला जातो? आता जागतिक महिला दिन आपल्याला माहीत आहे. जागतिक ग्रामीण महिला दिन कधी साजरा करण्यात येतो? तर उत्तर आहे पंधरा ऑक्टोबर. पंधरा ऑक्टोबर या दिवशी जागतिक ग्रामीण महिला दिन सुरू करण्यात येतो. प्रश्न अकरावा, कार्यालयात काम करणाऱ्या व प्रवास करणाऱ्या महिलांना स्तनपानाच्या सोयीसाठी महाराष्ट्र शासनाने कोणत्या कक्षाची स्थापना केली? बघा, कार्यालयात काम करणाऱ्या व प्रवास करणाऱ्या महिलांसाठी स्तनपान करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणत्या कक्षाची स्थापना केली? तर उत्तर आहे हिरकणी कक्षाची स्थापना केली. कोणत्या कक्षाची? हिरकणी कक्षाची स्थापना केली. म्हणजे ज्या कार्यालयात काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना आता छोटं बाळ आहे तर स्तनपान करण्यासाठी अवघडल्यासारखं होते. अगोदर तेव्हा या सोयी नव्हत्या, पण आत्ता शासनाला सुद्धा याचं गांभीर्य लक्षात आल्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे, वेगळ्या कक्षाची सोय केलेली आहे. त्या कक्षाला नाव आहे हिरकणी कक्ष. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण अंगणवाडीसाठी जे I C D एससाठीचे बरेच व्हिडिओ केलेले आहेत, त्याची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. जर ती तुम्ही पाहिली नसेल तर ती प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या, म्हणजे तुमचं एक प्रकारचं रिव्हिजन होईल. आणि आपण ना म्हणजे खूप कमी वेळामध्ये पंधरा ते वीस मिनिटाच्या अठरा ते वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये चाळीस प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचा वेळ आणि तुमचा डाटा वाचवण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही हे सगळे व्हिडिओ पहा, म्हणजे तुमचं एक रिव्हिजन होईल, एक ओव्हरलुक होईल. आणि आपलं एक Telegram चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे नवीन व्हिडिओ किंवा नवीन अपडेट जे असतील त्या Telegram चॅनलवर तुम्हाला कळवण्यात येतील. प्रश्न बारावा, राईट एजन्सी ही भारतातले पहिले कुटुंब कल्याण केंद्र कोठे सुरू केले आहे? तर राईट एजन्सी हे भारतातले पहिले कुटुंब कल कल्याण केंद्र मुंबई येथे सुरू करण्यात आलेले आहे. कोठे सुरू करण्यात आलेले आहे? मुंबई येथे. प्रश्न तेरावा, देशात सर्वप्रथम लसीकरणाचा कार्यक्रम केव्हा सुरू झाला? बघा, देशात सर्वप्रथम लसीकरणाचा कार्यक्रम केव्हा सुरू झाला? तर उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी देशात सर्वप्रथम लसीकरणाचा कार्यक्रम सुरू करण्यात आला. प्रश्न चौदावा, एन पी एस वात्सल्य योजना कोणासाठी पेन्शन योजना आहे? म्हणजे एन पी एस ही वात्सल्य योजना कोणासाठी पेन्शन योजना सुरू केलेली आहे? तर लहान मुलांसाठी सुरू केलेली आहे. कोणासाठी? लहान मुलांसाठी. प्रश्न पंधरावा, युनिसेफ निधीची स्थापना कधी झाली? म्हणजे युनिसेफची स्थापना कधी झाली? तर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी युनिसेफ निधीची स्थापना झाली. प्रश्न सोळावा प्रश्न सोळावा महिला संरक्षणासाठी कौटुंबिक हिंसा अधिनियम दोन हजार पाच द्वारे महिलांना डॅडॅश हक्क प्राप्त झाला. बघा, महिला संरक्षणासाठी कौटुंबिक हिंसा म्हणजे कौटुंबिक हिंसा जे असतात अधिनियम त्याच्याद्वारे दोन हजार पाच द्वारे महिलांना डॅडॅश हक्क प्राप्त झाला, तर सुरक्षित हक्क सुरक्षित घर हक्क प्राप्त झाला. म्हणजे काही काही कुटुंबामध्ये खूप कौटुंबिक हिंसा होते महिलांवर, त्यांच्यावर खूप अत्याचार होतो, घराच्या बाहेर हाकलून दिला जातं त्यांना. तर अशा महिलांसाठी दोन हजार पाचमध्ये महिलांना सुरक्षित घर हे हक्क प्राप्त झालेला आहे.
प्रश्न सतरावा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी झाली? तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी झाली? तर उत्तर आहे पाच पाच मार्च दोन हजार सात रोजी राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना झाली. प्रश्न अठरावा, नागरी असंतोष असलेल्या क्षेत्रातील मुलांच्या संरक्षणासाठी राज्य बाल हक्क संरक्षण आयोगामार्फत कोणती योजना राबवली जाते? बघा, नागरी असंतोष असलेल्या क्षेत्रातील मुलांच्या संरक्षणासाठी राज्य बाल हक्क संरक्षण आयोगामार्फत कोणती योजना राबविली जाते? तर उत्तर आहे राजीव गांधी शिशुगृह योजना. कोणती? राजीव गांधी शिशुगृह योजना. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, हे परीक्षा हे जे प्रश्न आहेत ते तुम्ही कुठेतरी नोट करून घ्या, लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला नंतर एकदा ओव्हरलुक करता येईल परीक्षेला जाता जाता. तर खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत हे. प्रश्न एकोणीसावा, दोन हजार चोवीसमध्ये महिला व बालविकास मंत्रालयाने कोणत्या विशेष अभियानाची घोषणा केली? बघा, दोन हजार चोवीसमध्ये महिला व बालविकास मंत्रालयाने कोणत्या विशेष अभियानाची घोषणा केली? तर उत्तर आहे पोषण पर्व अभियान. कोणत्या अभियानाची? पोषण पर्व अभियानाची घोषणा केली. प्रश्न विसावा, दोन हजार चोवीसमध्ये महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या नवीन डिजिटल उपक्रमाची सुरुवात करण्यात आली? बघा, लक्ष द्या, दोन हजार चोवीसमधले महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या नवीन डिजिटल उपक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे नारी शक्ती पोर्टल. कोणतं? नारी शक्ती पोर्टल या डिजिटल या डिजिटल उपक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे. कोणतं पोर्टल आहे? नारी शक्ती पोर्टल. त्याच्यानंतरचा प्रश्न, प्रश्न एकविसावा, दोन हजार चोवीसच्या महिला दिनची मुख्य थीम काय होती? म्हणजे दोन हजार चोवीसला जे महिला दिन झाला त्याची मुख्य थीम काय होती? तर उत्तर आहे इन्स्पायर इन्क्लुजन. म्हणजे इन्स्पायर इन्क्लुजन ही दोन हजार चोवीसच्या महिला दिनाची मुख्य थीम होती. आलं लक्षात? प्रश्न बावीसावा, पोषण अभियानाची सुरुवात कधी झाली? बघा, पोषण अभियानाची सुरुवात कधी झाली? तर उत्तर आहे आठ मार्च दोन हजार अठरा रोजी पोषण अभियानाची सुरुवात झाली. तर माझ्या प्रिय विद्यार्थी मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, लाईक करायला कंजूशी करू नका आणि आपल्या मैत्रिणीला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब. प्रश्न तेविसावा, पोषण अभियानात मॅलन्यूट्रिशन म्हणजे काय? बघा, मॅलन्यूट्रिशन म्हणजे काय? तर उत्तर आहे कुपोषण. कुपोषण म्हणजेच मॅलन्यूट्रिशन.
प्रश्न चोवीसावा, बालवाडी पोषण आहार कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? बघा, बालवाडी पोषण आहार कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? तर हा बालवाडी पोषण आहार कार्यक्रम आहे तो एकोणीसशे सत्तरमध्ये सुरू करण्यात आला. कधी सुरू करण्यात आला? एकोणीसशे सत्तरपासून बालवाडी पोषण आहार कार्यक्रम आहे. प्रश्न पंचवीसावा, जागतिक आरोग्य संघटनेचे ध्येयवाक्य कोणते आहे? बघा, जागतिक आरोग्य संघटना आहे त्याचे ध्येयवाक्य कोणते आहे? तर उत्तर आहे सर्व लोकांनी आरोग्याची सर्वोच्च प्राप्ती पा प्राप्त करणे. म्हणजे जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओची ध्येयवाक्य कोणते आहे? तर सर्व लोकांनी आरोग्याची सर्वोच्च प्राप्ती सर्वोच्च प्रा पातळी प्राप्त करणे हे जागतिक आरोग्य संघटनेचे ध्येयवाक्य आहे. प्रश्न सव्वीसावा, गरोदरपणाच्या सुरुवातीला कोणते लसीकरण घ्यावे? म्हणजे गर्भ गरोदरपणाचे जे सुरुवातीचे काही दिव महिने असतात तेव्हा कोणते लसीकरण घ्यायचे? तर टी टीचे लसीकरण घ्यायचे असते. टी टी वनचे लसीकरण घ्यायचे असते, टी टी वनचे लसीकरण. आणि हे अंगणवाडी कार्यकर्ते, आशा वर्कर आपल्याला सांगत असतात कोणत्या महिन्यात कोणतं लसीकरण आहे, ते कार्ड दिलेलं असते, त्याच्यानुसार लसीकरणाच्या तारखा असतात आणि त्याच्यानुसार लसीकरण घ्यायचे असते. प्रश्न सत्ताविसावा, मिशन इंद्रधनुष्य योजनेची सुरुवात कधीपासून झाली? तर उत्तर आहे मिशन इंद्रधनुष्याची सुरुवात ही डिसेंबर दोन हजार चौदापासून झालेली आहे. आणि ही मिशन इंद्रधनुष्य योजना ही लसीकरणाची एक योजना आहे. तर कधीपासून सुरू झालेली आहे? पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदापासून मिशन इंद्रधनुष्य ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता जे आपल्या महिलांच्या महिला किंवा मुलांच्या बाबतीतल्या योजना आहेत त्या तुम्हाला पूर्ण पाठ करायच्या आहेत, त्याच्यावर प्रश्न हमखास येणारच आहेत. आपल्याकडं आपल्या चॅनलला जे प्लेलिस्ट केलेली आहे त्याच्यामध्ये योजना आणि कायद्याचे पण व्हिडिओ आहेत, ते तुम्ही एकदा पाहून घ्या. प्रश्न अठ्ठावीसावा, मिशन इंद्रधनुष्यमध्ये कोणत्या सात आजारांचा समावेश आहे? बघा, मिशन इंद्रधनुष्यमध्ये जे लसीकरणामध्ये कोणत्या सात आजारांचा समावेश आहे? तर उत्तर आहे घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ, क्षयरोग, गोवर व कावीळ ब म्हणजे कावीळ बी या सात आजारावर मिशन इंद्रधनुष्य जे लसीकरण योजना आहे त्याच्यामध्ये या सात आजारावर चा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न एकोणतीसावा, पोषण अभियानात स्ट्रॅटेजी फॉर न्यूट्रिशन. बघा, स्ट्रॅटेजी फॉर न्यूट्रिशन म्हणजे काय आहे? तर पोषण अभियानामध्ये स्ट्रॅटेजी फॉर न्यूट्रिशन म्हणजे काय? तर कुपोषण नियोजनाचे धोरण आहे. म्हणजे कुपोषण निवारणाचे धोरण म्हणजेच स्ट्रॅटर्जी फॉर न्यूट्रिशन. याच्यामध्ये काय होते की कुपोषण निवारण कसे करण्यात येईल, काय करण्यात येईल, त्याच्यासाठी ते धोरण आखलेले आहे, त्याला म्हणतात स्ट्रॅटेजी फॉर न्यूट्रिशन. प्रश्न तिसावा, पोषण अभियानाच्या अंतर्गत पोषण मित्र म्हणजे काय? बघा, पोषण अभियानाच्या अंतर्गत पोषण मित्र म्हणजे काय? तर स्वयंसेवक, जे स्वयंसेवक असतात त्याला पोषण मित्र असे म्हणतात. प्रश्न एकतीसावा, एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत शून्य ते सहा वयोगटातील बालकांना व गरोदर मातांना अंगणवाडीतून कोणत्या बाबी पुरवल्या जातात? बघा, एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत शून्य ते सहा वयोगटातील बालकांना व गरोदर मातांना अंगणवाडीतून कोणत्या बाबी पुरवल्या जातात? तर उत्तर आहे पूर्व प्राथमिक शिक्षण म्हणजे बालवाडीचं का अंगणवाडीचं कार्य, पूरक आहार हे पण अंगणवाडीचं कार्य, आरोग्य तपासणी व उपचार हे पण अंगणवाडीमार्फत केल्या जातं, गरोदर मातांना औषध पाणी पुरवणे म्हणजे औषध पुरवणे हे सुद्धा अंगणवाडीमार्फत केले जाते. तर या एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत ज्या बाबी आहेत त्या तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न बत्तीसावा, महिला आरक्षण दोन हजार तेवीसनुसार लोकसभा आणि राज्य विधानसभेत महिलांसाठी किती सीट आरक्षित आहेत? बघा, महिला आरक्षण दोन हजार तेवीसनुसार महिलांसाठी लोकसभा आणि राज्यसभेमध्ये किती सीट आरक्षित आहेत? तर एक तृतीयांश सीट आरक्षित आहेत. किती आहेत? एक तृतीयांश. प्रश्न तेहतीसावा, बालकांना जन्मापासून किती महिन्याच्या आत बी सी जी लस दिली जाते? म्हणजे बालकांना जेव्हा बालक जन्मला तेव्हा किती महिन्याच्या आत त्या बालकाला बी सी जीची लस दिली जाते? तर बारा महिन्याच्या आत म्हणजे एका वर्षाच्या आत बालकाला बी सी जीची लस दिली जाते. प्रश्न चौतीसावा, बालकामगार प्रतिबंध आणि नियमन अधिनियम एकोणीसशे ऐंशीचा उद्देश किती वयाच्या बालकांना कामगार म्हणून घेण्यास प्रतिबंध आहे? म्हणजे बघा, आता ह्याच्यामध्ये पण दोन प्रश्न होतात. बाल कामगार प्रतिनियम आणि प्रतिबंध आणि नियमन अधिनियम कधीच आहे? तर एकोणीसशे ऐंशीच आहे. तर त्याचा उद्देश काय आहे? तर बालकांना कामगार म्हणून घेण्यास प्रतिबंध आहे. तर किती वर्षापेक्षा कमी मुलांना? तर चौदा वर्षापेक्षा कमी म्हणजे चौदा वर्षापेक्षा जे लहान मुलं आहेत त्यांना बाल कामगार म्हणून घेण्यास प्रतिबंध आहे, म्हणजे त्यांना बाल कामगार म्हणून घेता येत नाही. आलं लक्षात? प्रश्न पस्तीसावा, महाराष्ट्रात गुटखा बंदी महाराष्ट्रात गुटखा बंदी कायदा केव्हापासून लागू करण्यात आलेला आहे? बघा, महाराष्ट्रात गुटखा बंदी कायदा केव्हापासून लागू करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे एक ऑगस्ट दोन हजार दोन पासून महाराष्ट्रामध्ये गुटखा बंदी कायदा लागू करण्यात आलेला आहे. प्रश्न छत्तीसावा, राज्यघटनेच्या भाग तीन मधील कोणत्या कलमात सर्व मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्यात येत आहे? बघा, राज्यघटनेच्या भाग तीन मधील कोणत्या कलमात म्हणले कोणत्या कलमात सर्व मुलांना मोफत व शिक सक्तीचे शिक्षण देण्यात येत आहे? तर उत्तर आहे एकविसाव्या कलमात कलम एकवीस अ हे उपकलम आहे. एकवीस अ कलम एकवीस अ हे उपकलम आहे. त्या अंतर्गत मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्यात येत आहे.
प्रश्न सदतीसावा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणासाठी आहे? तर प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही गरोदर महिलांसाठी आहे. कोणासाठी आहे? गरोदर महिलांसाठी. प्रश्न अडतीसावा, I C D S योजनेत कोणत्या सेवा पुरविल्या जातात? म्हणजे I C D एसची जी योजना आहे त्या अंतर्गत कोणत्या सेवा पुरविल्या जातात? तर उत्तर आहे शालेय पूर्व शिक्षणास उत्तेजन, लसीकरण आणि पोषण आहार या तीन सेवा I C D S अंतर्गत म्हणजे I C D S योजनेअंतर्गत पुरविल्या जातात. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. त्यानंतर आपण संगणकाचे पण तीन चार व्हिडिओ घेतलेले आहेत, ते प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहून घ्या. योजना आणि कायद्याचे पण व्हिडिओ आहेत, पोषणचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही सर्व पाहून घ्या. एकदा तुम्ही पाहून घेतलं तर तुमचं रिव्हिजन होईल, कमी वेळामध्ये तुमचं रिव्हिजन होईल. तुमचा डाटा आणि वेळ वाचवण्याचा मी प्रयत्न करत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. प्रश्न एकोणचाळीसावा, जन्मलेल्या मुली आणि त्याच कालावधीत जन्माला न येऊ शकणाऱ्या मुली यांच्यातील फरकाला हरवलेल्या मुली म्हटले जाते. हरवलेल्या मुलींची संकल्पना कोणी मांडली? तर उत्तर आहे डॉक्टर अमर्त्य सेन यांनी हरवलेल्या मुली यांची संकल्पना मांडलेली आहे. समजलं? प्रश्न चाळीसावा शेवटचा प्रश्न आहे. आपण खूप कमी वेळामध्ये चाळीस प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मेळघाट क्षेत्रातील पाच वर्ष वयाखालील प्रत्येक बालकाचे वास्तविक पोषण मेळघाट क्षेत्रातील पाच वर्ष वयाखालील प्रत्येक बालकाचे वास्तविक आरोग्य देखभाल आणि पोषण स्थिती कोणत्या ॲप्लिकेशनद्वारे केली जाते? तर त्याच्यासाठी एक ॲप्लिकेशन आहे बघा. मेळघाट क्षेत्रातील पाच वर्ष वयाखालील बालकाचे वास्तविक आरोग्य देखभाल आणि पोषण स्थिती एका ॲप्लिकेशनद्वारे शासनाला दिली जाते माहिती त्याची. तर ते ॲप्लिकेशन कोणतं आहे? तर जातक हे ॲप्लिकेशन आहे. कोणतं आहे? जातक. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, हे आज आपण चाळीस प्रश्न घेतलेत. त्याच्यानंतर अजून नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं तर मला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक उमेद येईल, मला आनंद होईल आणि तसा मी प्रयत्न करेल. तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही लिंक जॉईन करा, म्हणजे तुम्हाला नवीन जे अपडेट आहेत त्याच्यावर कळवल्या जातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.